11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
मसाल्यांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळ राज्यातील प्रमुख उत्पादकांकडून निवडलेल्या अनेक मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. तुमच्या पहिल्या खरेदीवर मिळणार 20% एवढी विशेष सूट. श्री जय भवानी स्पायसेस नावाने केरळच्या अस्सल मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. चला तर मग आजच भेट द्या आणि स्वयंपाकघरातील लज्जत वाढवण्यासाठी श्री जय भवानी स्पायसेसचे मसाले खरेदी करा. आमचा पत्ता: श्री जय भवानी स्पायसेस, सावित्रीबाई फुले व्यापार संकुल, हॉटेल विनोद कॅफे शेजारी, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9995062891. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अखेर भाजप पक्षश्रेष्ठींनी खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी घोषित करून Sangli जिल्ह्यात खळबळ उडवून दिली. आता भाजपाचे संजय काका विरुद्ध महाविकास आघाडीतून कोण लढणार हे मात्र स्पष्ट झाले नाही. खासदार संजय काकांची उमेदवारी फायनल झाल्याने विरोधकांची झोप उडाली आहे. आता ते कोणता चेहरा घेऊन मैदानात उतरतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच महाविकास आघाडीकडून विशाल पाटील व पैलवान चंद्रहार पाटील यांच्या नावांची चर्चा जोरात सुरू असून पैलवान चंद्रहार पाटील यांनी उमेदवारीमध्ये आघाडी घेतल्याचे दिसत आहे. त्यांनी शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याने त्यांचीच उमेदवारी महाविकास आघाडीकडून फायनल होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असताना जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये जोरदार खळबळ माजली आहे. Sangli जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जतचे आमदार विक्रम सावंत यांनी जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या आणि लोकसभेसाठी काँग्रेस पक्ष सज्ज असल्याचे सांगितले. तसेच लोकसभेसाठी त्यांनी काँग्रेसचाच उमेदवार असणार असल्याचेही सांगितले. जर काँग्रेसचा उमेदवार नसेल तर मात्र आम्ही सर्व काँग्रेसचे नेते, पदाधिकारी निश्चितच वेगळी भूमिका घेणार असल्याचे म्हटल्याने पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीचे काय होणार हा प्रश्न पडला आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन नेते ठरवतील त्याचा प्रचार करणार असे सांगितले होते. त्यावर Sangli जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष आमदार विक्रम सावंत यांनी मात्र सांगलीची जागा ही काँग्रेसचीच असल्याने काँग्रेसचाच उमेदवार राहणार असून जर उमेदवार बदलला तर आम्ही वेगळी भूमिका घेणार असे म्हटल्याने महाविकास आघाडीतील बेबनाव पुढे आला आहे. जर विशाल पाटील यांनाच उमेदवारी मिळाली तर पैलवान चंद्रहार पाटील यांचे काय होणार आणि पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी मिळाली तर काँग्रेस वेगळी भूमिका घेणार हे स्पष्ट केल्याने लोकसभेसाठी नेत्यांपुढे उमेदवारीचा मोठा प्रश्न समोर आला आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि त्याचबरोबर Sangli जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज Sangli जिल्ह्यातल्या 6 Sangli जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि त्याचबरोबर 4 सरचिटणीसांची निवड या निमित्तानं करण्यात आली. आणि ही निवड करत असताना सर्वसमावेशक, त्याचबरोबर सगळ्या तालुक्यातले जे काँग्रेसप्रेमी आणि काँग्रेसची विचारधारा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज जी ही निवड करण्यात आली, त्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळात जी लोकसभेची निवडणूक आहे ती काँग्रेस पक्षाचाच उमेदवार या निमित्तानं या Sangli जिल्ह्यात राहणार आहे आणि तो काँग्रेस पक्षाचा उमेदवार या निमित्तानं येणाऱ्या काळात काँग्रेसच्या चिन्हावर हा निवडून येईल. या सर्वसामान्य काँग्रेस जनांची जी काही विचार आहे तो विचार या निमित्तानं काँग्रेस पक्षाचा पूर्ण होईल.
उमेदवार समजा बदलला किंवा तिकीट जर काँग्रेस पक्षाला जर मिळालं नाही तर काय असली भूमिका?
काँग्रेस पक्षाचा प्रथमतः काँग्रेस पक्षाचा उमेदवार या ठिकाणी बदलला जाणार नाही. ही जागा काँग्रेस पक्षालाच सोडली जाईल आणि जरी बदलायचा प्रयत्न केला तरी आम्ही सगळ्या काँग्रेस Sangli जिल्ह्यातल्या काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक भूमिका मांडलेली आहे की हे जर बदलण्यात आला तर आम्ही वेगळी या ठिकाणी भूमिका घेण्याची ठाण केले.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778.